ते जीवाला लागला आमच्या. आणखी काय सांगणार?
तर अशा पद्धतीने पुतळ्यावरती लाल रंग टाकणं.
cctv footage तपासा. आजूबाजूच्या काही प्रायव्हेट एस्टॅब्लिशमेंटचे सुद्धा जर काही cctv footage असतील, तिथं प्रायव्हेट इमारती आहेत, अपार्टमेंट्स आहेत, त्यांचे सुद्धा प्रायव्हेट सीसीटीव्ही लावलेले असतात, ते सुद्धा सगळे तपासा आणि जे कृत्य करणारी जर व्यक्ती आयडेंटिफाय झाली तर निश्चित त्याच्यावरती कारवाई करा. अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारची राहील आणि जरूर सरकार ही विषय गांभीर्याने घेईल.
तर shambhuraj desai यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा आम्ही शोध घेऊ आणि ही घटना गंभीर असून त्याची दखल योग्य पद्धतीने घेतली जाईल असं shambhuraj desai म्हणालेले आहेत. तर ही गोष्ट आमच्या जिव्हारी लागलेली आहे अशी प्रतिक्रिया शिवसैनिकांमधून सध्या समोर येताना आपल्याला दिसतेय. तर dadar मध्ये meenatai thackeray यांच्या पुतळ्यावरती लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे, लाल रंग टाकण्यात आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात आपण.